लोकसभा निवडणुकीसाठी हिंगोली पोलिसांनी चोख व्यवस्था केलेली आहे. अनेक ठिकाणी वाहनांची तपासणी केली जाते तर काही ठिकाणी नाकाबंदी सुद्धा सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. काही ठिकाणी नाकाबंदी सुरू आहे तर गाड्यांची सुद्धा तपासणी सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय हिंगोलीतील लोकसभा निवडणुकीसाठी कोणत्याही प्रकारची गैरकृत्य होऊ नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. अनेक ठिकाणी नाकाबंदी आहे तर गाड्यांची सुद्धा तपासणी केली जाते आहे.